मुंडेचे मंत्रिपदावरून हकालपट्टी,
हो अहो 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 धनंजय मुंडेंचा कुणाशी काही संबंध नाही.
धनंजय मुंडे समर्थक आणि जितेंद्र आव्हाड यांच्यामधील कॉल रेकॉर्डिंग व्हायरल. तुम्ही जातीसाठी माती खा, शेण खा, अजून काय खायचं ते खा, मी माणुसकीसाठी लढणार, जितेंद्र आव्हाड यांचा आक्रमक बाणा. काय हा सविस्तर संवाद ऐकूयात. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.
पण
धनंजय मुंडेंची हकालपट्टी करा कारण त्यांचे फोटो यांच्यासोबत आहेत. मग असं कुठं असतं का? मग धनंजय मुंडे यांचे फोटो
अहो ते म्हणा, ते स्वतः म्हणाले माझं आणि आणि ह्यांचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत.
हा मग जिव्हाळ्याचे असेल मग वाल्मिकांनाचा संबंध त्या ह्याच्यामध्ये येतो का कुठे खुनाबद्दल का?
मग जिव्हाळ्याच्या संबंधाचे वाल्मिकांना वाल्मिकांना संत आहे असं आम्ही महाराष्ट्राला समजवतो आहोत की वाल्मिकांनासारखा संत माणूस नाही.
हा, संत माणूस तर नाहीच, कुठे शोधूनही सापडणार नाही.
नाही ते मला आम्हाला शोधायचं पण नाही, पण वाल्मिकांनामध्ये आम्हाला संत दिसायला लागला आता.
हो.
संत वाल्मिकी, त्याच्यानंतर संत वाल्मिक कराड.
आणि धन आणि धनंजय मुंडे यांना मंत्रिपद भेटलंय तर बाकी काय होतंय
जाऊ दे, फोन ठेवा ना, तुमचं तुम्ही बघा, तुम्हाला तुम्हाला तुमचं तुमचं काम तुम्ही करा, आमचं काम आम्ही करतोय. करा ना तुमचं तुम्ही काम.
म्हणजे मग हॅलो, मग एखाद्या जर आमच्या समाजातला आपल्या मोठा नेता होत असेल तर त्याला खा खाली आपणच ओढायचं का?
हा हो बरोबर आहे. ते तुम्ही तुमच्या नेत्याला पण समजवा की दुसऱ्याच्या मतदारसंघात जाऊन त्याची टिंगलटवाळी करायची नसते.
मग तो आपल्या समाजातला आहे ना, मग तुम्ही
समजवा तुमच्या नेत्याला. म्हणा जितेंद्र जितेंद्र आव्हाड कधी आपल्या मतदारसंघात आले नाहीत टिंगलटवाळी करायला आपली. आपण त्यांच्या मतदारसंघात कशाला गेलो टिंगलटवाळी करायला?
जितेंद्र आव्हाड मग तुम्ही तर गेलात ना आता टिंगल टवाळी करायला, त्यांना मंत्रिपदावरून हकालपट्टी करा म्हणतात.
हा पण मला पाडायला आलेले ना तुमचे धनंजय मुंडे माझ्या विरोधात प्रचार करायला.
मग मग याचा काय संबंध आहे का? प्रूफ आहे का तुमच्याकडे याचं कुठलं?
मग जर तुम्हाला असं वाईट वाटतंय की तुम्ही धनंजय मुंडेबद्दल का बोलता, तर त्यांना विचारा तुम्ही कशाला गेले जितेंद्र आव्हाडांविरुद्ध बोलायला. ते पण वंजारीच आहेत, ते कधीच येत नाही बीडमध्ये.
हा मग आपलं पण आमचं पण ते सांगतात, तुम्ही वंजारीत, आम्ही वंजारीत, मुंडे साहेब वंजारीत आहेत, त्यांची मुलं वंजारीत आहेत, मग आपण आपल्या जातीच्या माणसाचा खाली पाय ओढायचा का?
आलोय का कधी बीडमध्ये मी? हो मग ते पण वंजारीच आहेत ना, तुम्ही म्हणता ते पण वंजारीच आहेत ना. मग त्यांनी कशाला माझ्याकडे यायचं प्रचार करायला?
ते म्हणले का किंवा तुमच्यावर असे आरोप आहेत, तुम्हाला आतमध्ये टाका किंवा मंत्रिपदावरून हकल हकालपट्टी करा.
नाही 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 ते म्हणायची गरज नाही ना, याला प्रचंड मतांनी हरवा.
मग तुम्ही मग तसं त्या विधानसभेवेळी यायचं ना तुम्ही परळीमध्ये आणि सांगायचं यांना हरवा म्हणून. आता काय बिनबुडाचे आरोप सुरू आहेत?
कशाला तुमच्या तुमच्या म्हणते तुमच्या माणसाने आरोप केले माझ्यावर की माझे पाय धरलेले, माझ्या इकडे येऊन रडत होता. मग त्याची उत्तरं मिळतात अशी संधी मिळाल्यावर.
ते तुम्ही मग विधानसभेत येऊनच सांगायचं ना, परळीमध्ये सभा लावायची तुम्ही.
सांगितलं ना, मी विधानसभेत येऊनच बोललो.
आणि तुम्ही खून कराल आणि आम्ही शांत बसावं अशी तुझी तुमची इच्छा आहे का? तर माझ्याकडनं नाही होत ते. मी तसला घा तसला वंजारी नाही आहे.
मग आमची खून कोणी केला याचा संबंध काय प्रूफ असेल तर दाखवा मीडिया समोर तुम्ही.
अहो येईल ना, सगळं मीडिया समोर येणार आहे. तुम्ही कशाला काळजी करता? काही करू नका, सगळं मीडिया समोर येणार आहे.
ठीक आहे, चालेल. मग येईल तेव्हा मग प्रूफ असेल तर पोलिसांमध्ये द्या, पोलीस काय आहे ते कारवाई करतील ना.
आम्ही प्रूफशिवाय आम्ही प्रूफशिवाय बोल आम्ही प्रूफशिवाय बोलत नाही हो साहेब, आम्ही प्रूफशिवाय बोलत नाही.
हा
आणि वंजारी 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 बस करा हो.
चालेल.
वंजाऱ्यांना काय खून करण्याचे लायसन्स नाही देत कोणी.
अहो लायसन मी माझ्या जातीसाठी मी कट्टरच राहणार आहे, तुमच्यासारखा फितूर होणार नाही.
हो, तुम्ही जातीसाठी कट्टर राहा, मी माणुसकीसाठी कट्टर राहतो. तुम्ही तुमच्या जातीसाठी राहा.
ठीक आहे, चालेल. हो, जातीसाठी माती खायला पण तयार आहेत आम्ही, तुमच्यासारखे फितूर नाहीच होणार.
ओके. खा खा खा, माती नाही शेण पण खा, पण मी माझा माणुसकीशी संबंध आहे, माणसांशी संबंध आहे संबंध आहे माझा राक्षसांशी संबंध नसतो.
हा चालतं.
समजलं? आता ठेवा फोन.
हो.
तर मंडळी, ही रेकॉर्डिंग ऐकल्यानंतर आपल्याला काय वाटतं? जातीसाठी माती खाणं कितपत योग्य आहे? जातीसाठी चुकीच्या व्यक्तीचं समर्थन करणं, त्यांच्या चुकीच्या गोष्टीवर पडदा टाकणं हे कितपत योग्य आहे? याबद्दलचं आपलं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.